नाही, भूमिपूजन करायची आवश्यकताच नाही. भूमिपूजन करून इमारत उभीच आहे. अजून एक महत्वाचा विषय आजच्या कॅबिनेटमध्ये, म्हणजे कॅबिनेट नंतर आम्ही MIDC साठी प्रेझेंट केला, ते म्हणजे आपल्याला माहित असेल की जागेची अलॉटमेंट कशी झाली, मग जागेच्या अलॉटमेंटसाठी कोणाची शिफारस होती, मग त्याच्यामध्ये मंत्र्याने LAC कधी घेतली, मग MMC कधी घेतली, अशा अनेक पत्रकार परिषदा तुम्ही बघितलेल्या आहेत. तर त्या पत्रकार परिषदा बंद करण्यासाठी एक आम्ही निर्णय घेतलाय. आता ही अलॉटमेंट जी आहे ही ऑनलाईन झाली पाहिजे, ॲप थ्रू झाली पाहिजे, तिथं कुठेही माणसाचा संपर्क असला नाही पाहिजे. यासाठी मिलाप नावाचं ॲप MIDCनं आज मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये लॉन्च केलेलं आहे. MIDC मध्ये आहे त्याच्यापेक्षा पारदर्शकता यावी, कारण कायमस्वरूपी ज्यावेळी अलॉटमेंट असते जागेची, मग कोण कोणाला भेटलं, कोण कोणाच्या केबिनमध्ये गेला, कोण कुठं भेटला, याची चर्चा न भेटता देखील होत असेल. तर त्याच्यामुळे आता भेटायचीच आवश्यकता नाही. ज्याला कोणाला जमीन पाहिजे असेल त्यांना मोबाईल ओपन करायचा आपल्याच घरी, आमच्या अधिकाऱ्यांच्या पण घरी यायची आवश्यकता नाही. तिथनंच फीड करायचं. तो जर त्या ऑप्शनमध्ये बसला, त्या रेटमध्ये बसला, त्या नियमामध्ये बसला तर 7व्या दिवशी त्याला जमीन अलॉट होणार आहे. आणि त्याचं नाव आहे मिलाप, म्हणजे Maharashtra industrial land application and allotment. त्याच्यामुळं मिलापमधनं आता सगळ्यांना जमिनी मिळणार आहेत. हा MILAAP. आता ह्याच्यावर आपण एकदम शब्दछल करायला गेलो तर डबल ए असल्यामुळं ते मिलाप कसं होईल असा पण प्रश्न होऊ शकतो. त्याच्यामुळं मिलाप एक सोयीस्कर म्हणता यावं म्हणून ते मिलाप आपण त्याला नाव ठेवलंय. पण ह्याच्यातनं अतिशय चांगल्या पद्धतीची पारदर्शकता येईल, आरोप प्रत्यारोपाला कुठं जागा राहणार नाही. प्रत्येक उद्योजक जो आहे, प्रत्येक तरुणाला जर उद्योग तयार करायचा असेल, पुढे जायचं असेल तर तो ह्या ॲपमध्ये येऊ शकतो. ॲपमध्ये सगळी त्याची माहिती लोड करू शकतो आणि 8व्या दिवशी किंवा 9व्या दिवशी स्वतःची जागा स्वतःला मिळवून घेऊ शकतो पैसे भरल्यानंतर. ॲपमध्ये अशी कुठचीही सोय नाही की फक्त फॉर्म भरायचा, नाव टाकायचं, म्हणजे उदय रवींद्र सामंत, मुक्काम पोस्ट पाली, तालुका जिल्हा रत्नागिरी, म्हणजे ताबडतोब जमीन नाही मिळणार. त्या सगळ्या फॉर्मॅलिटी त्या क्लिअर केल्या पाहिजे, जमिनीचे पैसे भरले पाहिजे, त्याच्यानंतर होईल. त्याच्यामध्ये अजून एक सोयीस्कर कॉम्पिटिशन आपण असं केलंय की पहिल्या आठवड्यामध्ये जर एकच नाव आलं तर आम्ही अजून 8 दिवस ते ओपन करून देणार आहोत, म्हणजे कॉम्पिटिशन व्हावं. दुसऱ्या आठवड्यात जरी नाही आलं तरी अजून एक आपण ऑप्शन ठेवलेला आहे, पण तिसऱ्या आठवड्यापर्यंत ऑनलाईनच अलॉटमेंट लेटर देखील त्याच्या घरी पोहोचणार आहे. त्याच्यामुळं असं ॲप जनरेट करणारं मैत्रीनंतर महाराष्ट्र राज्य हे देशातलं पहिलं राज्य आहे, हे देखील मला आपल्याला सांगताना आनंद होतोय. त्याच्यामुळे आजचे दोन्ही कॅबिनेटमध्ये झालेले कार्यक्रम हे महाराष्ट्राच्या उद्योग जगतासाठी आणि एक कार्यक्रम महाराष्ट्राच्या उद्योग जगतासाठी आणि एक कार्यक्रम महाराष्ट्राच्या मराठी भाषेसाठी आणि मराठी माणसासाठी हे अतिशय महत्त्वाचे आहेत आणि हे दोन्ही कार्यक्रम आपल्यामार्फत जनतेपर्यंत महाराष्ट्रातले पोचावेत यासाठी या पत्रकार परिषदेचं मी आयोजन केलं.